रामकृष्ण हरी मंडळी, सगळ्यांना जय शिवराय. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर बघू शकता सूर्योदयाचं आगमन झालंय. इकडं बघू शकता आता आपण काल वावराला आळवट मारलाय, तर तयार झालंय मस्त. हे असं एक लेवलमध्ये झाले. आज नळी पांगवायची, कारण की हे वावर वाढवलं तर इकडं पाणी उतरायला लागलं आता. ते बघू शकता इथं उंबराचं झाड आहे मस्त प्रकारे आपल्या इथं. लाईटीचा पोल आहे, इथं शेड बनवलेलं आहे बांबूसाठी. हे उंबराचं झाड आहे, एक नंबर आहे. आणि इकडे एक वावर तयार झालं आपलं. जिकडं पाहिशील तिकडं कागदच कागद दडपेले, कारण की इथं बागायचा सीझन चालू झाला आहे आपला. इथं इकडं वरती काकडी आता ती खोलावं लागेल आपल्याला आता, कारण की आपल्याला इकडं तारी बांबू लागतील आता काकडीला, या नवीन लागवडांना. आता इथं उद्यापासून तयारीला लागायला लागेल याच्या कागद दडपायला. आज नळी पांगून घ्यायची. आणि उद्या बघू शकताय वातावरण एकदम फ्रेश झाले, थंड वारा सुटलाय. टोमॅटोचा प्लॉट आहे आपला. बांबू ठेवायचं आपला एरिया आहे, स्टोरी इथं नळी आहे ठेवलेली आहे आपण. इकडं टोमॅटोचा लागवड झाला आहे लोकांचा. आपला इकडं आता टोमॅटो बांधायचा आहे, बघू शकताय. तर तारी बांबू करायचं काम चालू आहे. त्याला आज पाणी सोडायचं होतं, पण अर्ध पाणी लावायची जागा नाही आपल्याला, त्याच्यामुळे ना ते टमाट्याला आज पाणी सोडलं नाही. आज सोडावंच लागेल, कारण की फळ बी आलं आहे त्याला, बघू शकताय. मग त्याला बांधायला सुरुवात करून द्यायला लागेल. जो राहील तो राहील, जो सुकेल तो सुकेल, तर काय पर्याय नाही त्याला आपल्याला. इकडं मिरची लावली या साईडनं. सकाळ सकाळी मस्त गुलाबी थंडी. इकडं मिरची, मिरची एक नंबर झाली हो. मिरचीला काय नाव ठेवायला जागा नाही. आता मिरची हार्वेस्टिंगला आली, कारण की भरपूर आता फुल सेटिंग चांगली. काही काही ठिकाणी हार्वेस्टिंग करायचं टायमिंग झाला. टोमॅटोचं बी आता फुलकळी चांगली आहे, पण त्याला एकच प्रॉब्लेम झाला आहे की सुकव्याचा आजार आहे नाही का, त्याच्यामुळं थोडी गडबड झाली त्याची. आणि इथं आपल्याला आता खतं घालून आता काकडीला चूळ द्यायचं, हे टिपळ भरून ठेवलं आहे.
नळे आता या नवीन वावरांना लागतं टाकायच्या. हे बघू शकता, इथं जांभळाचं झाड मस्त प्रकारे झाले.